नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी आपल्याला एक अतिशय आणि ज्याच्यावर विचारच करायला हवा असा एक व्हिडिओ आपल्यासमोर सादर करतो. मित्रांनो, विषयाचं स्वरूप असं आहे की शर्यतीचे बैल आणि किंवा पळणारे बैल का मरतात किंवा मरण्याची कारणं कोणती आहेत किंवा बैल मेल्यानंतर त्याचा शोध का घेतला जात नाही. खरं तर मित्रांनो, शर्यतीच्या बैलांचं अलीकडं मरण्याचं प्रमाण खूप झालेलं आहे आणि मग त्याचे छोटे छोटे व्हिडिओ बनवून किंवा त्या बैलाबद्दल ज्या काही भावना असतील त्या व्यक्त करणारे अनेकशे व्हिडिओ मीही पाहिलेत, सर्वांनी पाहिले असतील. परंतु या ठिकाणी मित्रांनो, अश्रू दाखवण्यापेक्षा अश्रू येऊच नयेत म्हणून तुम्ही काय करता किंवा अशा बैलांच्यासाठी करणं हे तुमचं काय कर्तव्य आहे आणि ते आहे किंवा नाही हे तुम्ही ठरवा. मित्रांनो, माझा उद्देश एकच आहे की ज्या वेळेला शर्यतीचे बैल जर एक पुण्यामध्ये मरत असेल, सातारा जिल्ह्यामध्ये चार मरत असतील, मुंबईमध्ये एक दोन तीन मरत असतील किंवा आणखी अन्य जिल्ह्यामध्ये दोन तीन मरत असतील, मरण्याचा कालावधी हा एक आठ दहा बैलांचा जो मरण्याचा कालावधी आहे तो कदाचित एखाद्या महिन्याचा असू शकतो. प्रश्न असा आहे की एवढ्या कालावधी, कमी कालावधीमध्ये पळणारी बैल का मेले याच्यावर संशोधन होणं किंवा विचार होणं किंवा त्याच्यात खोलात जाणं गरजेचं. आता मित्रांनो, प्रत्येकाचे असे नामांकित बैल मेलेले असतात, त्याच्यामुळं दुःख हे सर्वांनाच होतं, बैलप्रेमींना होतं, पशु मालकाला किंवा बैल मालकाला होतं, सगळ्यांनाच होतं. परंतु अशी बैल का मेली याच्यावर चर्चा होताना किंवा त्याचं उत्तर शोधताना किंवा त्याचं उत्तर शोधलेली माणसं अशी कुठेही दिसत नाहीत आणि ही खरी खंत आहे. तर एक पशुवैद्यकीय व्यवसायामध्ये मला एक हा एक मोठा पडलेला प्रश्न मी हा सर्वांच्या समोर या यूट्यूबच्या माध्यमातून मांडतो, यासाठी की दुर्दैवाने असे प्रसंग जर बैलांच्या वरती सतत येत असतील, चांगली चांगली बैलं जर मरत असतील तर ते का मरतात याचा विचार होणं अत्यंत गरजेचं आहे आणि असे बैल मृत्युमुखी पडू नयेत म्हणूनही त्याच्यावरती पायबंद घालणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्या वेळेला एखादा नामांकित बैल उच्च शिखरावरती जात असतो त्यावेळेला त्याच्या स्टॅमिना, कॅपॅसिटी, पळण्याची क्षमता वगैरे याच्यावरती भरपूर कौतुक होतं. ती का पळतात, कशी पळतात, बैल मालक काय करत असेल, काय खायला घालत असेल याच्यावरही चर्चा होते. त्याच्यामुळं बैल मालकाचं नाव पण खूप मोठं होतं, मालक ओळखला जातो. परंतु मित्रांनो, असा बैल मेल्यानंतर सुद्धा अमुक मालकाचा बैल मेला इथपर्यंतच ओळख होते, तिथून त्या मालकाची ओळख संपते. परंतु ज्याच्या बैलांना वयस्कर होऊन मेल्यानंतर त्या मालकाचं नाव सुद्धा स्वतःबरोबर जिवंत ठेवलं आणि नंतर आपला प्राण सोडला तर असे बैल हे अमर राहतात. परंतु अलीकडच्या काळामध्ये असं काही कुठं दिसत नाही की बैल वयस्कर होऊन मेला, एक दहा वर्षे पळाला, सात वर्षे पळाला, असा कालावधी कुठेही बघायला मिळत नाही. आत्ताच्या पळणाऱ्या बैलांचा कालावधी आदतमध्ये एक वर्ष, दुसऱ्यामध्ये एक वर्ष किंवा चौशामध्ये एक वर्ष असं टोटल जर धरलं तर पुढं साईदाती कडदाती होताना ही बैल पळताना दिसतच नाहीत. असं का होतं आणि ज्या वेळेला ती पळत असतात त्यावेळी का पळत असतात, हा खरा महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. तर मला फक्त या ठिकाणी आपल्याला एकच म्हणायचं की जी आजपर्यंत जी काही बैल मेलेले आहेत, अनेक आजारातून मेलेले आहेत, अनेक शेतकऱ्यांचं, पशुमालकांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि हे नुकसान जरी अटळ असलं किंवा ते होणारच असलं तरी काही हरकत नाही, परंतु जर या बैलांचं मृत्यूनंतर पोस्टमार्टम झालंच तर त्याचं मृत्यूचं नक्की कारण हे समोर येईल. आणि जर कुठे एखादे गंभीर आजार असतील, एखादा बरा न होणारा कुठलाही आजार असू शकतो, मग तो आपल्या राज्यामध्ये बाहेरून आलेला असू शकतो, इथं नवीन उद्भवलेला असू शकतो, तर त्याच्यावरती एक शासनाकडून पायबंद घातला जाऊ शकतो. यासाठी हा माझा मुद्दा आहे. आणि म्हणून मित्रांनो, जर असे नामांकित बैल जर मरत असतील तर अशा बैल मालकाने आपल्या बैलाचं पशु पोस्टमार्टम करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपण विनाकारण एखाद्या अमुक एका गोष्टीनं, म्हणजे एखादा कोणीतरी म्हणत असतो त्याचा बैल अटॅकनं मेला, त्याचा बैल कोणत्या तरी औषधानं मेला, त्याचा बैल काहीतरी पाजल्यामुळं मेला, त्याचा बैल अचानक मेला, ही उत्तरं झाली नाहीत. याच्यासाठी ठोस उत्तर जर हवं असेल तर मित्रांनो पोस्टमार्टम हाच पर्याय. आणि यापुढे जर तुम्हाला जर अशा या प्रश्नाचं उत्तर जर शोधायचं असेल तर जागरूक बैल मालकांनो तुम्हाला एक विनंती आहे, तुमच्या बैलांचं असं नुकसान होण्याची वेळ येऊच नाही यासाठी दक्षता घ्या आणि अशी बैलं का मेलीत याच्यावर तुम्ही विचार करा आणि तुमच्या बैलांचं आरोग्य जपा, हा माझा महत्त्वाचा संदेश राहील. आणि ज्यांच्यावर असं कधी दुर्दैवानं प्रसंग ओढवेल त्यावेळेला मात्र या हा व्हिडिओ जे पाहतील त्यांनी मात्र पोस्टमार्टमचा आग्रह धरून त्याच्यावर विचार व्हायला हवा, हीच माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. आणि मी या ठिकाणी माझे हे छोटेसे विचार आपल्यासमोर मांडलेत. आपल्याला माझा हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल अभिप्राय द्या आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. Doctor Prakash Pawar, Malkapur, Karad.